akola च्या मूर्तिजापूर नगर परिषदेच्या माध्यमातून शहरातील नागरिकांना मालमत्ता करावर दर महिन्याला 2% तर वर्षाला 24% व्याज लावून सावकारी व्यवसाय सुरू केल्याचा आरोप केला जातोय. यातच महाविकास आघाडी नगरपालिकेत धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मालमत्ता कर मागे घेण्याची मागणी करत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं.
या संदर्भात मुख्याधिकारी सुप्रिया टवलारे यांच्यासोबत दालनात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चर्चा केली. राज्य शासनानं लावलेले व्याज मागं घेतलं नाही तर महाविकास आघाडी न्यायालयात धाव घेणार असा इशारा नगरसेवक विनायक गुल्हाने यांनी दिला. महाविकास आघाडीच्या निवेदनाला वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दर्शवलाय. याप्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष संदीप जळमकर यांच्यासह शिवसेना तालुका अध्यक्ष अप्पू तिडके, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष इब्राहिम घाणेवाला आणि इतर नेते उपस्थित होते.